माणसं आहेत. आणि त्या त्या मुलाच्या बहिणीला एकच सांगणं आहे, जर तुला तिथं येऊन सिनी तुझ्यात लईच तयारी असली तर एकदा फक्त मुलीच्या मावशीला भेट म्हणा आणि समोर सांग म्हणा, तू कुठं धंदा करतेस आता तोंड उघडून सांग, ते बी आम्ही तुला दाखवतो कुठं कुठं धंदा करतेस.
हं. हं.
कारण आमचं लेकरू मरून जर तुला किव येत नसली भौरंगे तर आम्ही असं समोर सांगूत. आम्ही तर तुम्हाला समोर सध्या सांगितलं की आम्हाला काहीच माहित नाही, आम्ही सामान्य घरातली माणसं आहेत. मला काय म्हणायचं की जर तेवढं जर तिला माहिती होतं आपल्या भावाला त्या मुलीपासून त्रास व्हायला तर ती सुशिक्षित आहे ना, शिकलेली ना, तिनं पोलीस स्टेशनला जायचं, एखादी अर्ज द्यायचा, नाही तर एखादी मेसेज करून तिने व्हायरस करायचा.
हं.
काय आता मोबाईलवर बरं व्हायरस व्हायले ना काही पण, मग तिनं तसं करायचं ना.
जी, जी. हं.
आमच्याच घरामध्ये तिनं काय म्हणते एका शब्दामध्ये, मी रात्री थोडं थोडं ऐकलं की बाबा आम्ही तिला कुटुंबासारखं सांभाळत होतो, आमच्या फॅमिलीमधल्यासारखं.
हं. हं, हं.
आणि मग पुन्हा ती काय तिनं प्रेमाची काय मागणी घातली, ती इंग्लिश काही मला जमत नाही.
हं.
मग तिनं एवढं म्हणायला पाहिजे होतं ना की तिची आई आले तर टायमाला तुमच्या मुलीला गावाकडे घेऊन जा आणि इथं ठेवू नका, तुमची मुलगी चांगली वागायला नाही.
हं.
आमची मराठी भाषा झाली, तिला काय की ही प्रशासनच चोर आहे, त्याच्यामुळं इथं सामान्य माणसाला न्यायच भेटणार नाही असं आज आम्ही ठाम म्हणू शकतो की ह्याला या बातमीला कोणतं तरी वेगळं वळण द्या आणि या लोकांनी गप बसवा, कारण माणूस सामान्य घरातला आहे.
जी. हं. जी.
ह्याच ठिकाणावर राजकारणातला एखाद्या कार्यकर्त्याचा जवळचा माणूस असता तर रस्ता रोको झाला असतं, काहीतरी जाळपोळ झाली असती, हानाहानी झाली असती.
हं.
आम्ही सामान्य घरातले माणसं असल्यामुळं काय करणार ते?
हं.
जो कुठला तिथला कोण आमदार खासदार असन त्यांनी ज्या दिवशी मुलींना आमच्या तक्रार केली होती त्या दिवशी असा एक तरी फोन करायचा ना तिथं पोलीस स्टेशनला, बाबा काय नेमकं व्हायले.
हं.
आणि पी एमचे जर रिपोर्ट बदलून द्यायचे असले तर मग आमची मुलगी डॉक्टर होऊन फायदा काय?
हं. हं.
आपण मेलेल्या पुरीवर कसे एवढे आरोप करावं?
जी.
आणि एवढी जर सुशिक्षित आता सांगायली ती इतकी स्टँडर्ड बोलायला, तोंड दाखव ना म्हणा कुठं कुठं धंदा केला असते आम्हाला बी कळतंय.
हं.
तोंड बांधून जी माणूस बोलतो ना तो लाचार असतो.
हं, हं. मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Sampada Munde या मुलीने आत्महत्या केली आणि आत्महत्या की हत्या हा प्रश्न कायम अनुत्तरित आहे. राजकीय लोकांकडून विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. त्यावर आरोपी ज्यांची नावं आहेत आरोपामध्ये त्या सुसाईड नोटमध्ये, म्हणजे त्यांनी हातावर लिहिलेले सु सुसाईड नोट आहे त्यामध्ये गोपाल बदने आणि हा बनकर नावाचा एक तिथला जो आरोपी आहे त्या दोघांना अटक केलेली आहे. मात्र आता त्या आरोपींच्या नातेवाईकांकडून काही गंभीर आरोप लावले जात आहेत. ज्या डॉक्टरनं आत्महत्या केली त्या तर संपल्याच आहेत, मात्र मरणोत्तर त्यांचे जे आहे ते बदनामी केली जात आहे. त्यांचे आणि सदरील कोण बनकर आहे त्यांचे प्रेमसंबंध होते किंवा मग काही प्रपोज केले होते अशा प्रकारचे जे आहे ते त्यांच्या बहिणीनं जे आहे ते आरोप केलेले आहेत आणि त्यामुळे एक वेगळी खळबळ निर्माण झालेली आहे. ह्या प्रकरणाला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय का, या सगळ्या गोष्टींचे प्रश्न उपस्थित राहिलेत. माझ्यासोबत मुलीचे नातेवाईक आहेत, विचारणार आहे. ताई, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. कालपासून तुम्ही पाहत आहात टी व्ही चॅनलवर की कशा प्रकारे एकीकडं मुलीला न्याय मिळवून द्यायचं वेगळंच राहिलं, मात्र या प्रकरणाला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. सदरील बनकर नावाचा जो मुलगा आहे तिने त्याला बहिणीनं मुंडे म्हणजे Sampada Munde यांनी काहीतरी प्रपोज केलं अशा प्रकारचे जे आहे ते आरोप त्या मुलाच्या बहिणीने लावलेले आहेत. तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे काय भावना आहेत आता?
आमच्या भावना एवढ्याच आहेत की आम्हाला तर सामान्य माणसं आहेत. त्या बनकरची जी बहीण आहे ती सुशिक्षित आहे ना, ती आता मेल्याच्या नंतर आमच्या जी लेकरावर आरोप लावती ते शासनाला वगैरे मान्य आहेत का? ती जी बोलते ते खरं वाटतंय का? कारण आम्ही सामान्य आहेत आणि त्या मुलीपासून आम्ही इतके दूर आहेत. आम्ही सांगतो की बाबा आम्हाला काहीच नाही. मग ती म्हणते की बाबा माझ्या भावाला महिना झालं, चार महिने झालं त्रास देत होती. मग तिने आतापर्यंत एकही माणसाला किंवा एखाद्या पोलीस स्टेशनला जाऊन शिनी किंवा तिच्या नातेवाईकांना, आमच्या नातलगांना का बरं तिनं फोन करून सांगणार? ती सुशिक्षित आहे ना, आम्ही तर अनपढ आहेत.
जी.
आणि तिची मुलीचे आई वडील एक महिन्याखालीच भेटायला गेले ते, त्यावेळेस तिनं असं बोलायला पाहिजे होतं ना, तुमची मुलगी गावाकडे घेऊन जा आणि तुमच्या मुलीला काहीतरी समजून सांगा, तुमची मुलगी जास्त डिप्रेसमध्ये या किंवा तुमची मुलगी येड्यावणी करायली असं म्हणा ना.
सांगितलं पाहिजे. हं, हं, हं. हं, हं, हं.
सामान्य माणसं आहेत, आम्हाला काही ते इंग्लिश शब्द वापरता येत नाहीत, पण त्यांनी त्यांना सांगायला पाहिजे ना.
जी.
मग आता मेल्याच्या नंतर असे आरोप घाणेरडे लावले आमच्या लेकरावर, हां, मग आम्ही त्यांच्यावर घाणेरडे आरोप लावल्याच्या नंतर चालतं का त्यांनी?
हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणजे मेल्याच्या नंतर तुम्ही काय बी म्हणताल उद्याच्याला, पण ती प्रशासनानं बी ती शोधून सगळं बघितलं पाहिजे ना.
हं, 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 हं.
तिला तेवढं माहिती होतं तर मग तिची का बरं चौकशी करीत नाही? तुला एवढं माहिती होतं मग तू का अशी तुझ्या भावाला कसं पण वागू देशील आणि पुन्हा म्हणशील का मी तुझं सारलं करते म्हणून, असं काय आहे का?
हं, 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 हं. हं. त्यांनी अजून पुरावे वगैरे, जसं त्या मुलीचं म्हणणं आहे त्या ब बनकरच्या बहिणीचं की काही प्रपोज केलेत, काही चॅटिंग वगैरे, असे काही पोलिसांमध्ये त्यांनी आतापर्यंत तरी पुरावे सादर केल्याचं काही सांगितलं नाही. मात्र हे कुठेतरी मग उडवडीची उत्तरं किंवा मग हे प्रकरण वेगळ्या पद्धतीने घेऊन जाण्याचा हा सगळा प्रकार आहे का?
मग सामान्य माणसाला न्याय द्यायचा नाही म्हणून असं त्यांचं म्हणणं असेल किंवा त्यांच्या पाठीमागं कुणीतरी मोठा हात असेल.
हं. जी.
आम्ही तर सामान्य माणसं आहेत, आमच्या तर मागं हात नाही ना, आमच्या आमचा राजकारणीच माणूस कुठे ते आम्हाला माहिती आहे आमच्या जिल्ह्याचाच.
जी.
मला काय म्हणायचं की जर तेवढं जर तिला माहिती होतं आपल्या भावाला त्या मुलीपासून त्रास व्हायला तर ती सुशिक्षित आहे ना, शिकलेली ना, तिनं पोलीस स्टेशनला जायचं, एखादी अर्ज द्यायचा, नाही तर एखादी मेसेज करून तिने व्हायरस करायचा.
हं.
काय आता मोबाईलवर भरपूर व्हायरस व्हायले ना काही पण, मग तिनं तसं करायचं ना.
जी, जी.
किंवा आमच्याच घरामध्ये तिनं काय म्हणते एका शब्दामध्ये, मी रात्री थोडं थोडं ऐकलं की बाबा आम्ही तिला कुटुंबासारखं सांभाळत होतो, आमच्या फॅमिलीमधल्यासारखं, आणि मग पुन्हा ती काय तिनं प्रेमाची काय मागणी घातली, ती इंग्लिश काही मला जमत नाही.
हं. हं. हं, हं. हं.
मग तिनं एवढं म्हणायला पाहिजे होतं ना की तिची आई आले तर टायमाला तुमच्या मुलीला गावाकडे घेऊन जा आणि इथं ठेवू नका, तुमची मुलगी चांगली वागायला नाही, आमची मराठी भाषा झाली, तिला काय म्हणायचं होतं ते म्हणायचं.
हं. जी.
पण आज तुम्ही माणूस मेल्याच्या नंतर दोन दिवसाला सांगतो की मुलगी आमच्या भावाला त्रास देत होती, अगं मग तुझा भाऊ कशाला तिथं जात होता?
हं, हं. हं. हं.
हां,
हं, हं, हं.
आणि प्रशासनाला जर समजा तिच्या त्यांच्या डोक्यावर कोणाचा हात असेल त्या त्या मुलीच्या भावाच्या मुलाच्या, जर त्यांनी या बातमीला वेगळं वळण द्यायचं असेल, या मुलीच्या आईवडिलांना न्याय द्यायचा नसेल,
हं, हं, हं.
तर मग आम्हाला बी आमच्या आत्महत्या वगैरे करण्याची तयारी करावं लागेल.
नाही, हा हा पर्याय नाही आहे, तुम्ही लढू शकतात. मात्र प्रश्न हाच आहे की एक मुलगी तिथल्या परिसरातल्या, म्हणजे फलटणच्या असेल मग जिल्ह्यातल्या असेल, तिथल्या लोकांचं दुःख सारण्यासाठी किंवा मग निवारण्यासाठी गेलेली होती आणि ती दुःख निवारण्यासाठी इतरांचं गेलेलं असताना स्वतःचं आयुष्य कसे संपवेल? माझा हाही प्रश्न आहे की एक मुलगी चार पानांचं तक्रार लिहिते आणि चार ओळींमध्ये आयुष्य संपवते, विश्वास बसतो तुमचा?
आता आम्ही तर अंगठे बहादर माणसं आहेत, पण तुमचा विश्वास बसतो का?
हम्म.
सरकारचा विश्वास ह्याच्यावर बसतो का की जी मुलगी चार पाच वर्षे एम बी बी एस करती, पाचवीपासून शिनी दहावीपर्यंत तितक्या लांब त्या गावापासून शिकायला जाती आणि तिथं शिक्षण घेती आणि चार पानाचं तक्रार देते ती पोलीस स्टेशनला आणि पुन्हा चारच वळी लिहिती.
हम्म, हम्म. हम्म. जी.
पुन्हा जो कोण समजा आता जी काय म्हणतात किंवा दबाव आला, तिनं म्हणते ना म्हणजे माझ्यावर दबाव होता, मग जर समजा आमदाराचे खासदाराचे फोन किंवा त्यांनी दबाव येऊन शिने जर त्यांनी त्यांच्या नियमानं मग पोस्टमॉर्टम चेंज करून द्यायचे असते तर मग लेकरांनी शिकायचं कशाला, डॉक्टर व्हायचं कशाला? आमदार खासदार तुम्हीच करा ना सगळं, तुमच्याच नातेवाईक लावा, तुम्ही जे ऐकते ते करा. सामान्य माणसाची काय गरज आहे शिकायची? इथं एवढं आमची बहीण फॅक्टरीला जाऊन शिनी, मी मुलीची मावशी या, आमची बहीण आणि मेहुणा फॅक्टरीला जाऊन शिनी लेकराला शिकविले. एकच मुलगी पहिलीच करती मुलगी ड्युटीला लागली, दोन वर्ष चार वर्ष झाले आणि आज मुलीनं आत्महत्या करायची आणि मेल्याच्या नंतर आणखीन ह्या लाचखोर सरकारनं जर त्याच्या वेगळ्या नको त्या बातम्या द्यायच्या तर मग सामान्य माणसांना न्याय मागायचा कुणाकड? मुख्यमंत्री, आमदार, खासदार जर असे मादरचोद माणसं असतील ते आमची मुलगी तिथं ड्युटी करू द्या, इथं करू द्या, तर मग सामान्य माणसांना जायचं कुणाकडं? मग त्यांना आत्महत्याच करायची का?
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यावर दुसरा न्यायच नाही का?
तिथं गळफास घेतल्यानंतर त्या हॉटेलच्या रूममध्ये कुठल्याही प्रकारचा ब्लड रिलेशन म्हणजे या नियमामध्ये बसत असताना कायदा असं सांगतो की एखाद्या व्यक्तीने आत्महत्या केली असेल तर त्याच्या रक्ताच्या नात्याचा माणूस तिथं असला पाहिजे, त्याच्यासमोर येऊन पंचनामा वगैरे करणं आणि त्याला खाली उतरवणं असतं. मात्र संपदांच्या बाबतीमध्ये असं झालं की पोलीस प्रशासनाच्या लोकांनी खाली उतरवलं आणि थेट पी एम रूममध्ये म्हणजे शवविच्छेदनासाठी नेलं. याबद्दल काही म्हणायचं आहे का तुम्हाला की नातेवाईकांना का सांगितलं नाही किंवा मग का?
मग आता म्हणण्याचा इथं भागच कुठं राहिला? इथंच समजायला चाललंय आपल्याला की ही प्रशासनच चोर आहे, त्याच्यामुळं इथं सामान्य माणसाला न्यायच भेटणार नाही असं आज आम्ही ठाम म्हणू शकतो की ह्याला या बातमीला कोणतं तरी वेगळं वळण द्या आणि या लोकांनी गप बसवा, कारण माणूस सामान्य घरातला आहे.
जी.
ह्याच ठिकाणावर राजकारणातला एखाद्या कार्यकर्त्याचा जवळचा माणूस असता तर रस्ता रोको झाला असतं, काहीतरी जाळपोळ झाली असती, हानाहानी झाली असती.
हम्म.
आम्ही सामान्य घरातले माणसं असल्यामुळं काय करणार ते?
हम्म.
ते त्या बनकरला बदन्याला सगळ्यांनी समजलं की बाई मुलगी खूप साध्या घरातून आलेली आणि त्या बनकरच्या बहिणीला सध्या समजलं, तिच्या आई वडील तिनं बघितल्याच्या नंतर तिला वाटलं असं नाही काहीच करू शकत नाही आपण काहीतरी दिलं.
जी. हम्म, हम्म, हम्म.
मग ही प्रशासन नेमकं करायले काय? बीड जिल्ह्याचा असू द्या, त्या तिकडे जिल्ह्याचा असू द्या, करायले काय? जर पोलिसानं जर पी एस आयनं जर मुलीवर अत्याचार करायचा हां आणि त्या घरमालकाच्याच पोरानं जर अत्याचार करायचा, काय संशय जी असेल ती, आणि त्याच्या बहिणीनं म्हणायचं मला माहिती होतं, मग तुम्ही जोपर्यंत त्या पुरीला ब्लॅकमेल करताय तर तिला मेल्याच्या नंतरच बाहेर सांगणार का?
हम्म, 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 हम्म. हम्म. जी. हम्म.
हां मग आता जर आम्ही त्या पुरीवर नाही ते आरोप लावले, तू बाई तू भावाला धंदा करायला लावून पैसे खात होतीस का, असं बनल्याच्या नंतर चालतं का?
हम्म.
आम्ही पहिली तुम्हाला सांगितलं की बाबा आम्हाला तिकडं काहीच माहिती नाही, आम्ही सामान्य माणसं आहेत.
जी. हम्म.
मग आज आमदार, खासदार, मुख्यमंत्री जो कुठला तिथला कोण आमदार खासदार असन, त्यांनी ज्या दिवशी मुलींना आमच्या तक्रार केली होती त्या दिवशी असा एक तरी फोन करायचा ना तिथं पोलीस स्टेशनला, बाबा काय नेमकं व्हायले, आणि पी एमचे जर रिपोर्ट बदलून द्यायचे असले तर मग आमची मुलगी डॉक्टर होऊन फायदा काय?
हम्म.
नाही, आता इथं इथल्या नागरिकांकडून संताप तर व्यक्त केला जातोय, मात्र अंतर फार असल्यामुळं आणि तिथं एका बलाढ्य पक्षाचा बलाढ्य नेता असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी केल्या असं विरोधक पार्टीच्या नेत्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
म्हणजे शरद पवार गटाच्या एका युवक प्रदेशाध्यक्षांनी स्पष्ट, मेहबूब शेख त्यांचं नाव आहे, त्यांनी असं स्पष्ट म्हणलं की रणजित निंबाळकर यांची नार्को टेस्ट करा आणि त्यांच्या म्हणून नंतर सत्यता माहिती येईल, कारण त्यांच्याच कारखान्यावरचे काही मुकादम कोंडून ठेवल्याचे त्याच्यानंतर त्यांचे फिटनेस सर्टिफिकेट द्या मारहाण केल्यानंतर, अशी त्यांच्यावर दबाव होता असं त्यांनी स्पष्ट आरोप केला.
आता आम्हाला राजकारणातल्या गोष्टी फक्त शरद पवारचं, धनंजय मुंड्याचं, पंकजाचं एवढ्या लोकांचे नाव माहिती, ते कोण लिंबाळकर आहे काय आम्हाला माहिती नाही. आमचं काम आहे शेतात जायचं, संध्याकाळी येऊन स्वयंपाक करायचा, झोपायचं, खायचं.
जी.
लेकरं शिकायलेत ना काय शिकायले ते मास्तरला माहिती, फक्त एवढं लागलं तर. आता ही राजकारण जर ही लोक शिजित असले
हम्म हम्म
तर मग आपली दुर्दैव म्हणायचं, आपण स्वतः हा संघर्षच करावा लागेल मग रोडला. आणि त्या पण सगळ्याच लोकांना आज आमचं लेकरू मेलंय, उद्याच्याला आणखीन कुणाचं तरी. आज ह्या नराधमाला जर समजा पाठीशी घातलं, कोण नेता असू, मंत्री असू, कोणी खासदार असू, त्यांना जर घातलं तर उद्याच्याला एक आणखीन दुसरा नराधम म्हणणार, आताचं काय झालंय, माझं काय होणार आहे,
हम्म
हेच म्हणणार ना.
हम्म
मग सामान्य माणसांना नाही शिकलेलं बरं, आपल्या मुलीचं लग्न करून द्यायचं, बसायचं, हे असं सरकारचं जर म्हणणं असलं आणि नुसते मोकळे जर त्यांनी आश्वासन द्यायचे असले तर माझी सरकारला एवढीच विनंती, सरकार कुणाचा अभ्यास होती, पक्ष आम्हाला पक्षच माहिती नाही आहे, पक्ष राजकारणच माहिती नाही, फक्त आमचं एवढंच ही की आमच्या लेकराला न्याय मिळवून द्या, कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे.
हम्म जी. हम्म हम्म हम्म
आणि आमची मुलगी करती धरती आज सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची जर मिली तर आमच्या जीवाला काय त्रास असेल ती सरकारनं त्याच्यातला दहा टक्के तरी त्रास त्याच्या त्याच्या जीवाला लावून घ्यावा.
हम्म
ते बी एका मुलीचा वडील आहे, प्रत्येकाला मुलगी आहे, कुणाला बहीण आहे.
हम्म.
एवढ्यामध्ये जर त्यांनी नाही मान्य तर आम्ही असं समजू की ही जग सरकारचं नाहीच, फक्त लाचखोर लोकांचं जग आहे.
काय मागणी शेवटी तुमचं काय म्हणणं आहे? आता ह्या सगळ्या गोष्टी फार तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही अत्यंत सामान्य आहोत, मात्र तिकडचे लोक सरकार, पक्ष, कोण नेता, कोण मंत्री, कोण आमदार, काही खासदार माहीत नाही. मात्र लोकांनी, सामान्य लोकांनी जगायचंच कसं मग, हा सगळ्यात मोठा सवाल आहे ना. तुम्हाला जर काही तुमच्या प्रश्नांची उत्तरं, न्याय मिळत नसेल तर अर्थ काय आहे याचा मग?
आता अर्थ घ्यायचा काय म्हणजे आता हे आपलं दुर्दैव म्हणायचं, हे आपण मराठवाड्यामध्ये जन्माला आलो हे दुर्दैव म्हणायचं. आणि एवढं पोटाला पिढ्या देऊन शिनी लोक फॅक्टरीला जाऊन शिनी लेकराला शिकविणं म्हणजे आपण दुर्दैव पण आपण हातानंच तीस दहा लाख रुपये आज आपल्या घरामध्ये लागले असते, मुलीचं लग्न झालं असतं, लेकरू बाळ झालं असतं. पण आपल्याला एक आम्हीच की बाबा शासन मुलीला शिकवा, मुलीला वाचवा म्हणतंय, म्हणून आम्ही बी तीच केलं, आमच्या बहिणीनं मेहण्यानं तेच केलं की बाबा फॅक्टरीला जाऊन शिनी मुलीला शिकवलंय. मग आपण आपलं दुर्दैव फुटलं म्हणून शिनी बसायचं, कारण आम्ही कोण्या राजकारणी माणसाकडे जाऊ शकत नाही, आम्हाला कोणी राजकारणी माणूस मदत करू शकत नाही.
बरं, मला सांगा, आता मुलींवर म्हणजे मरणोत्तर आरोप लावले जात आहेत, एकीकडं तुमच्या म्हणजे तुमच्या म्हणण्यापेक्षा सगळ्यांची ती मुलगी असं म्हणलं तरी काही हरकत नाही, सगळ्या बहीण कोणाची तरी आहेच, या सगळ्या गोष्टी आहेत.
तसं म्हणून चाललं तरच जगामध्ये लोक
मात्र मरणोत्तर त्याच्यावर गंभीर आरोप लावले जात आहेत आता, आणि एकतर अत्याचार झाला आहे, अन्याय झाला आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यापेक्षा काहीतरी आरोप लावले जात आहेत. त्या बनकरच्या कुटुंबियांना, बदनेच्या कुटुंबियांना काही सांगायचं का जी मुलगी आरोप लावते?
जे मुलगी आरोप लावते ती जर स्वतः मुलगीच असली आणि तिला जर तिचा इज्जतीचा जर म्हणजे तिला मानसिकता असेल किंवा आपली इज्जत आपली बहीण आहे किंवा तिची आई या तिच्यावर जर आम्ही आज आरोप केला की अगं मग तू एवढं भावाली सांभाळतीस, धंदा करूनच सांभाळतीस का, तुझे भाऊ तुझा धंदाच खातेत का, भाडीवरच जगतेत का म्हणलं तर आमचं ते चालन का? कारण ती फक्त आम्हाला आरोपी समजू नये म्हणून ती आमच्या लेकरावर नको ते आरोप लावालीत. आणि मला सांगा सर, आज निम्या रात्रीचा तो मुलगा मुलीला किरायानं ठेवून शिनी, ती काही फुकट राहिली नव्हती, किरायानं ठेवून शिनी अर्ध्या रात्रीचा रूमला कुलूप लावतो आणि मुलीला म्हणून शिनी हॉटेलला जावं लागले.
हो हो.
तिथं अर्ध्या रात्रीचं कोण तिला जागा देणार आहे, म्हणून तिने हॉटेलला गेली. मग कुलूप लावतो आणि तिथलं जे प्रशासन कोण पोलीस स्टेशन आहे त्यांच्या असा कोणत्या दप्तरामध्ये लिहिलेलं आहे की इथं जर सामान्य माणसाने फाशी घेतली शेतकऱ्यानं तर त्याचा एक नातेवाईक बोलू ना, सरपंच बोलू ना, पाटील बोलू ना म्हणतात. आणि आमचे माणसं अर्ध्या वाटत असता वेळेस ती उतरून ती बॉडी कुठं नेऊन हे करतात आणि दोन ठिकाणावर तिचं पोस्टमार्टम करीत नाहीत.
तिला खाली उतरवलं.
मग तिथल्या आमदाराचा खासदाराचा त्या पोलीस स्टेशनवर त्या दवाखान्यावर हात आहे हे सगळ्या सामान्य सगळ्या जनतेला कळायला आहे. मग आम्हीच आरडून दाखवलं म्हणजे कळणार आहे का सरकारला? हां, मग त्या बहुरंगीला तिला कळायला पाहिजे ना की बाबा मी बी एक मुलगीच आहे, आपण मेलेल्या पुरीवर कसे एवढे आरोप करावत.
सगळं तुम्हीच तुम्ही जी.
आणि एवढी जर सुशिक्षित आता सांगायली ती इतकी स्टँडर्ड बोलायला, तोंड दाखव ना म्हणा कुठं कुठं धंदा केला असते आम्हाला बी कळतंय. तोंड बांधून जी माणूस बोलतो ना तो लाचार असतो. मग तिनं म्हणते की बाबा मा ती काय संपदा आम्हाला ही म्हणत होती, आता आम्ही इकडे तिला दुसऱ्या नावानं बोलत असल्यामुळे ती नाव सुद्धा आम्हाला मुलीचंही नाही गेलं. मग ते जे माय बाप आज म्हणाले की आम्ही मुलीला आमच्या मुलीसारखं सांभाळलं होतं, मग मुलगी ज्यावेळेस तणावामध्ये होती त्यावेळेस त्यांचं एवढं काम आहे ना सांगणे. सामान्य माणसाचं आपल्याला ज्यावेळेस कळायचं किंवा तिच्या आईवडिलाला तिच्या चुलत्याला फोन लावायचा की बाबा तुमची मुलगी टेन्शनमध्ये खूप आहे, तुम्ही आता येऊन भेटून जा, काय ते बघा.
हो, आई वडिलांना सांगायला पाहिजे. जी.
मग आज ती आज आमचं लेकरू मेल्याच्या नंतर त्यांनी दोन दिवसाला सम कसं समजायले सगळे ही बोलायचे, म्हणजे त्यांच्या लेकराला वाचवायचं, आमचं मेलं तर काहीच नाही,
वाचवण्यासाठी आरोप चाललेत सगळे.
वाचवण्यासाठी आरोप चाललेत. आणि आमच्या लेकराला चांगलं म्हणून त्यांनी मेल्याच्या नंतर सध्या म्हणायचं नाही, जिवंतपणी तर ते चांगलं म्हणलेच नाहीत, त्रास दिल्याशिवाय आमचं लेकरू मेलं का?
जी.
आज माणसाचा हात तुटला तर वाटतंय आपला हात तुटला पण आपण मरू नये. मग त्या बहुरंगीला एवढं काय पाहिजे, मी बी एक स्त्रीच आहे म्हणून शिनी समोरच्या माणसावर मेलेले एवढे आरोप कसे करावत म्हणून तिला समजायला पाहिजे ना.
कसे आरोप लावावे.
हां, आणि त्यांनी सह आरोपी सगळ्यांनीच बोलवलं पाहिजे दोन्हीच्या कुटुंबाला. आज बदन्याचा बाप सध्या रडतो, माझा मुलगा तसला नाही असला नाही या, त्याच्यावर एकच केस नाही आणि बकळ जणांनी तक्रार आता उठलेत.
जी जी जी.
एकाच जर मुलीची असते तर आम्ही म्हणत असतो आमच्या मुलीची काही चूक असेल, पण बाया बाया भरपूर आले तिथं.
हां हां भरपूर बाया आहेत किंवा आमच्या मुलीला काहीतरी म्हणला, आमच्याकडून पैसे मागितलेत.
तक्रारी दिलेल्या.
मग ही लाचखोर जी बदन्या आहे तो साधा जर पी एस आय काय एस पी का पी एस आय कोण आहे ते, तर तिथं त्याच्या डोक्यावर कोणत्या तरी मोठ्या माणसाचा हात असल्याशिवाय तिथं तेवढी डिरिंग करतो का ते?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. जी.
हां, मेडिकल ऑफिसरला जर फाशी घ्यायचा ते भाग पाडतो म्हणजे त्याच्या डोक्यावर खूप मोठ्या माणसाचा हात आहे.
हम्म. कोणाच तरी हात आहे.
ते कोणाचा बी असो, आम्हाला नाव तर इथलेचे माहीत नाही, तिथलेच काय कुठं माहीत, कारण आम्ही सामान्य माणसं आहेत. आणि त्या त्या मुलाच्या बहिणीला एकच सांगणं आहे, जर तुला तिथं येऊन सिनी तुझ्यात लईच तयारी असली तर एकदा फक्त मुलीच्या मावशीला भेट म्हणा आणि समोर सांग म्हणा, तू कुठं धंदा करतेस आता तोंड उघडून सांग, ते बी आम्ही तुला दाखवतो कुठं कुठं धंदा करतेस.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आमचं लेकरू मरून जर तुला किव येत नसली भाऊरंगे तर आम्ही असं समोर सांगूत. आम्ही तर तुम्हाला समोर सध्या सांगितलं की आम्हाला काहीच माहित नाही, आम्ही सामान्य घरातले माणसं आहेत. पण तुम्ही स्टँडर्ड असून जर आमच्या लेकरावर घाणेरडे आरोप लावत असाल तर तुमच्या इतके भाड खाणारे आणि तुझा कुठं नवरा कुठं काय आहे तो ती सध्या निशा भाडीवरच जगत असेल. तू अशी तोंड बांधून फिरू नकोस, असं ओपन मध्ये बोल, मग तुला दाखवतो आमचा काय हात आहे ते. आणि आम्हाला राजकारणाशी काय देणं घेणं नाही, कोण धनंजय मुंडे आणि कोण शरद पवारही नाही, फक्त आमच्या लेकराला न्याय भेटलाच पाहिजे.
हम्म, हम्म.
आम्ही सामान्य घरातले असल्यामुळे आम्ही काही कुठं राजकारणी माणसं नाहोत रोडवर बसायला ते, पण आमच्या जी जीवाचा आक्रोश आहे आम्ही बी एखाद दिवशी काढू.
जी.
फक्त आमची एवढीच प्रशासना डायरेक्ट मुख्यमंत्र्याला मानली की दोन्ही कुटुंबाला तो इतके म्हातारा एवढा बदण्याचा बाप एवढा न्याय द्यायला ना, माझं पोरगं कुठं तरी होतं काहीतरी होतं, आमच्या एकाच पुरीनं केस केली नाही, बाकीचे केस तपासून बघा, चौकशी करा, जिवंत आहेत ना बाकीचे माणसं, एक मेलं म्हणजे काय झालं?
हम्म. हम्म, हम्म.
एवढ्या तुम्ही ह्यांनी सह आरोपी बनवा आणि आमच्या गरीब कुटुंबाला तुम्ही न्याय दिलाच पाहिजे. फडणवीसला एक मुलगी, त्यांना त्याची मुलगीच म्हणून शिनी आमच्या लेकराला न्यायच दिला पाहिजे.
हम्म.
आणि कठोरातली कठोर शिक्षा, कोणती कठोर शिक्षा असती ती दिलीच पाहिजे आरोपीला, आणि आरोपीच्या संपूर्ण कुटुंबाची चौकशी डबल डबल झाली पाहिजे.
तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मुळात मी सांगितलं तुम्हाला की बाबा मोठा माणूस आहे, मोठा नेता आहे, पक्ष आहे, आणि मी बोलण्याच्या अगोदर यांनी बोलून दाखवलं की हीच मुलगी जर एखाद्या कुठल्या राजकीय नेत्याच्या जवळच्या कार्यकर्त्याची असती किंवा मग कुठल्या जवळती कार्यकर्ती असती तर आतापर्यंत रस्ता रोको झाले असते, आंदोलनं झाले असते, जाळपोळ झाल्या असत्या आणि कुठंतरी त्या आरोपीला अटक करण्यासाठी संबंधित माणूस कोण आहे, त्याची मदत करणारा कोण आहे, त्याच्या पाठीशी कोण आहे, या सगळ्या गोष्टींचा छडा तपास लागला असता, हे ट्रायल सगळं चाललं असतं. सध्या ट्रायल चाललेलं आहे, मात्र वरचे वर आहे. काही गोष्टी अजूनही गुपित आहेत. मग ती मुलगी हॉटेलमध्ये गेली का होती, एकटीच गेली होती का, सोबत गेली होती का, याबरोबरच दुसराही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो, जे हँग झाली म्हणजे लटकवल्यानंतर आत्महत्या केल्यानंतर ब्लड रिलेशनवाले येऊ न देता तिला खाली उतरवून थेट शवविच्छेदनासाठी कुणी नेलं आणि कोणाच्या सांगण्यावरून नेलं. ज्या मुलीनं तक्रार दिली ते चार पानांची, त्या तक्रारीमध्ये सुरुवातीलाच उल्लेख केला होता की माझ्या विरोधात जी चौकशी समिती नेमली त्याचा हा जबाब आहे आणि त्या जबाब त्या जबाबमध्ये खळबळजनक तिने खुलासे केलेले होते. तिच्यावर कुठल्या प्रकारची चौकशी समिती बसली होती याबद्दल सुद्धा काही माहिती माध्यमातून किंवा मग चौकशी समितीतून अजून बाहेर आलेली नाही. कसली चौकशी समिती तिच्यावर लावली होती. मग कारखान्यामध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत, तिथल्या मुकदमांना डांबून ठेवून मारहाण करून बनावट फिटनेस सर्टिफिकेट बनवून द्या, फिटनेस म्हणून द्या अशा प्रकारची मागणी केलेली आणि त्याची तक्रार केल्यामुळं त्याच्यावर काही चौकशी समिती तिथल्या डीननं कुणी बसवली आहे का आणि त्याची चौकशीचं हे उत्तर होतं का? म्हणजे सगळा गुंतागुंतीचा हा प्रश्न आहे. इथे मात्र पारदर्शक चौकशी आणि एका पीडित मायबापांना कुटुंबांना न्याय देण्यासाठीच ही प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर कुठेतरी सामान्य लोकांना शासन, लोकशाही, सत्ता, इथं पोलीस प्रशासन, गृहविभाग या सगळ्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने चालत आहेत असं वाटेल. अन्यथा लोकांवरचा इथल्या आमदार, खासदार, मंत्री, यंत्रणा, पोलीस प्रशासन या सगळ्यावरचा विश्वास उठून जाईल किंबहुना उडालेला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे Sampada Munde यांची हत्या की आत्महत्या हे कोडं अजून उलगडलेलं नाही आहे, त्याचं उत्तर कधी मिळेल सांगता येत नाही. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Parli.